किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण सगळ्यांच्या आवडीचा चविष्ट आणि तरीदार मिसळपाव कसा बनवायचा ते पाहणार आहोत. एक खास वाटण तयार करून मी ही मिसळपाव बनवणार आहे. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात. तर इथे मी 2 तेजपान, 2 दालचिनीचे छोटे तुकडे, मटण मसाला, हिंग, कोथिंबीर, अद्रकचे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत, लसणाच्या 7-8 पाकळ्या घेतलेल्या आहेत, लाल तिखट घेतलेला आहे, हळद, खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे, मोहरी, जिरे, तीळ, टमॅटो, एक मोठा कांदा कट करून घेतलेला आहे, 2 चमचा धने घेतलेले आहेत, मीठ, एक मोठी वाटी मोड आलेली मटकी घेतलेली आहे आणि एक वाटी फरसण घेतलेला आहे. मी इथे कढई तापाय ठेवली होती. आपण सर्वप्रथम मिसळला लागणारे वाटण तयार करून घेऊ. तर सर्वप्रथम आपण यामध्ये खिसलेलं खोबरं एक वाटी घालून घेऊ. हे थोडंसं लालसर होईपर्यंत याला भाजून घ्यायचं. तर अशा प्रकारे आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. आपण ते काढून घेऊ. यामध्ये तीळ भाजून घेऊ एक वाटी. मी ते छोटी वाटी एक तीळ घेतलेले आहेत. थोडासा लालसर कलर येईपर्यंत त्याला थोडंसं भाजून घ्यायचं. तर अशा प्रकारे आपले तीळ तडतड वाजत आहेत. तर आता हे भाजलेले आहेत, आपण काढून घेऊ. त्यानंतर आपण धने भाजून घेऊ. हे पण थोडेसेच भाजून घ्यायचे, जास्त नाही. तर अशा प्रकारे आपले धने पण भाजून झालेले आहेत. आता आपण ते काढून घेऊ. कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. आता आपण त्यामध्ये कांदा टाकून घेऊ. कांद्याला थोडासा लालसरपणा येईपर्यंत भाजून घ्यायचं. तर अशा प्रकारे थोडासा लालसर कलर आलेला आहे आपल्या कांद्याला. आता आपण त्यामध्ये 2 तेजपान आणि हे दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत ते पण टाकून घेऊ आणि थोडासा परतून घेऊ. नंतर त्यामध्ये आपण घेतलेला लसण आणि अद्रकचे तुकडे पण टाकून घेऊ.
आता आपण यामध्ये टमाटर टाकून घेऊ आणि याला 2 मिनिटं परतून घ्यायचं. तर अशा प्रकारे आपले 2 मिनिटं झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊ. तर अशा प्रकारे आपलं सर्व भाजून झालेलं आहे. आता हे थंड झालेलं आहे. आपण ते मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक असं वाटून घेऊ. अशा प्रकारे आपलं मस्त असं बारीक वाटण तयार झालेलं आहे. मी थोडंसं पाणी टाकून वाटलेलं आहे, तुम्ही पण थोडंसं पाणी टाकून वाटू शकता बारीक असं. तर मी ते कढईमध्ये पळीने 2 पळ्या छोट्या तेल टाकलेलं आहे. 1 चमचा आपण यामध्ये आता जिरे टाकून घेऊ. जिरे तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकून घेऊ. जिरे आणि मोहरी तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये हे वाटून घेतलेलं वाटण टाकून घेऊ. ते आपण गिरवी थोडीशी भाजून घेतलेली आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा हळद, मोठा 1 चमचा लाल तिखट आणि हे हिंग आणि मटण मसाला घेतला. मटण मसाल्याने टेस्ट छान येते या भाजीला. आता हे मिक्स करून घेऊ. यामध्ये आता आपण घेतलेली मटकी टाकून घेऊ आणि ह्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आता आपण यामध्ये गरम पाणी टाकून घेऊ. भाजीला गरम पाणीच टाकायचं, कारण भाजीची टेस्ट छान लागते. यामध्ये आपण मीठ चवीनुसार आणि वरून कोथिंबीर आणि याला 5 मिनिटं आपण शिजवून घेऊ. अशा प्रकारे आपली मिसळ तयार झालेली आहे. बघा कलर किती छान मस्त असा आलेला आहे. सुगंध तर पूर्ण घरामध्ये दरवळत आहे. तर बघा किती मस्त अशी आपली मिसळ झालेली आहे. आपण आता हे सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ.
तर अगोदर आपण थोडीशी मटकी काढून घेऊ. नंतर यावर आपण फरसण टाकून घेऊ. आता यावर आपण तरी टाकून घेऊ. आता आपण यावर बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊ. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. तर बघा, मस्त अशी आपली मिसळपाव तयार झालेली आहे. खायला खूप अप्रतिम लागते. तुम्ही अशा प्रकारे घरच्या घरी मिसळपाव बनवून शकता. खायला खूप मस्त आणि चविष्ट लागतो. तर तुम्ही बाहेरचं मिसळपाव विसरून जाल, इतकी छान अशी ही भाजी लागते. तर तुम्ही अशा प्रकारे नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया अशाच नवनवीन चमचमीत व्हिडिओसोबत. धन्यवाद.